पक्षी वाचवा निसर्ग वाचवा, न्यू इंग्लिश स्कूल पिलाणी विद्यालयाचा आदर्श उपक्रम. बातमीत आहे सातारा प्रतिनिधी पांडुरंग कुंभारे यांच्याकडून. श्री समर्थ एज्युकेशन सोसायटी सोनवडी गजवडी संचलित न्यू इंग्लिश स्कूल पिलाणी या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी एक आदर्श उपक्रम राबवला असून सध्या उन्हाचा तडाखा दिवसेंदिवस वाढू लागला आहे. मानवासह पशुपक्ष्यांची पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. कडक उन्हामध्ये पाण्यावाचून पक्ष्यांच्या मृत्यूचे प्रमाण वाढतच असते. सतत होणारी अवैध वृक्षतोड यामुळे जंगले, पक्षी नामशेष होऊन त्यांचा किलबिलाट लुप्त होत असल्याचे चित्र दिसत आहे. जनजागृती म्हणून या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी या आदर्श उपक्रमाचे आयोजन केले. पक्ष्यांसाठी वाटीभर पाणी, मूठभर धान्य शाळेच्या आवारामध्ये ठेवून पक्षी वाचवा निसर्ग वाचवा असा शुभ संदेश दिला आहे. अन्न पाणी ठेवून चिमण्यांसह पक्ष्यांची संख्या वाढवता येईल, शिवाय मुलांमध्ये ही आवड निर्माण होईल. या उद्देशाने शाळेचे मुख्याध्यापक श्री खराते सर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम विद्यार्थ्यांनी राबविला. या आदर्श उपक्रमाचे कौतुक संस्थेचे उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव तसेच सर्व संचालक मंडळ तसेच पालक आणि पिलाणी ग्रामस्थ यांनी केले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.